नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या marathi youtube ब्लॉगमध्ये स्वागत आहे. खरं तर आज विशेष कारण म्हणजे ब्लॉग करण्याचं, तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आमच्या इथल्या ठिकाणी म्हणजे आमच्या गल्लीमध्ये कशा प्रकारे मार्गशीर्ष महिना चालतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळी पोरं मिळून आरती वगैरे करतात. त्याच्यानंतर सगळ्यांच्या घरात जाऊन प्रत्येक ठिकाणी आरत्या करतात. जवळपास एक आमच्या काळी आम्ही होतो तेव्हा वीस पंचवीस घरं होती. आता ती नाही म्हटलं तरी जवळपास अठरा वीस तरी घरं असतील. तेवढ्या सगळ्यांच्या घरात आरती आम्ही करतो. आणि त्याच्यानंतर शेवटच्या गुरुवारी माझ्या मावशीच्या घरी म्हणजे आपला ताशावादक हार्दिक उर्फ बाबू त्याच्या घरी आपलं भजन असतं. तर ते पण आपण आज तुम्हाला दाखवू. आणि आजची आपली मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार कशा प्रकारे साजरा होतो आहे ते आपण बघू. चला तर बघूया शेवटची तयारी. पोरं वाट बघून अगून दमलेत. मी गा गेलो होतो क्लासला, त्याच्यामुळे तर जाऊ आपण. चला. ला लपतोय कशाला रे, दाखव रे चेहरा. बघा छोटे छोटे पोरं आरतीसाठी येतात. चला. अरे बाप, बॅटरी डाऊन. अरे लपताय कशाला? काय कामाचे नाहीत, आता आले. हे पण तसलंच आहे.
पळतोय कशाला? याला एक्सपोज नक्की केलंय, याला दाखवलेलं आहे.
मला विचारायचं मला विचारलं त्याचं उत्तरच दिसत नाही. मला माहिती तुम्हाला उत्तर देणारच नाही तुम्ही.
शाबास शाबास, कंटेंट बनवा तुम्ही दोघांनी. चल चल आतमध्ये हो, आतमध्ये हो. शाबास. हा हा, या दिशाच्या घरी जायचं आहे. ही दिशा आहे ना, इथं मैत्रिणी बरोबर गप्पा चप्पा मारत बसले. सांगू काय आम्ही? सांगू? थांब आता सांगतो, थांब. तर दिशाचं घर असं घोर अंधारात आहे, एका कोपच्यात तिकडं. हे बघा, हे यांची घर आहे.
बघा अशा प्रकारे गुरुवारची अशी प्रथा असते. हा बोल ना आजी. हा, अशा प्रकारे गुरुवारची म्हणजे सात जणींना घेऊन पुजून त्यांना जेवण वगैरे घातलं जातं. हे तर पागल झालेलं आहे, त्याला तर काही विचारूच नका. आणि हे त्याच्या वरच आहे दुसरं, दिशाकच चाललोय. चला चला आलो की.
वळीन चारण डोळ्याणबा कृपा तुझे.
तर मंडळी जस्ट आताच आरत्या संपलेल्या आहेत, सगळेजण तीर्थप्रसाद घेत आहेत. घेऊ. हा चला तर भेटू आता आपण डायरेक्ट भजनाला भेटू. हार्दिककडे आता भजन आहे, भजनालाच भेटूया. चला.
Two hours later.
मोरेश्वरा बा तू गाळ पोटी, मोरेश्वरा तू गाळ पोटी, हरिमना पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. करूया वंदन गजवदना, वंदन गजवदना करूया, वंदन गजवदना, वंदन गजवदना
करूया वंदन गजवदना, वंदन गजवदना करूया, वंदन गजवदना.
वंदन सर्वा सेवावया, वंदन सर्वा सेवावया,
वंदन सर्वा सेवावया, वंदन सर्वा सेवावया.
वंदन सर्वा सेवावया, वंदन गजवदना करूया, वंदन गजवदना, वंदन गजवदना करूया, वंदन गजवदना.
शाळा भरली विठ्ठल नामाची, शाळा भरली विठ्ठल नामाची, शाळा भरली.
शाळा शिकताना तान भुकारले, शाळा शिकताना तान भुकारले,
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भुकारली, शाळा शिकताना तान भुकारली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
शाळा शिकताना
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
पायात खडावताना, पायात खडावताना
आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान.
जटेतून वाहे जुळ जुळ गंगा. जटेतून वाहे जुळ जुळ गंगा. डोक्यावर खंडोबा जाना. डोक्यावर खंडोबा छान छान छान. आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.